अविनाश, आज तुला नमस्कार म्हणूशी पण वाटत नाही.
मुला मनोजराव, काय रे काय?
त्याचं कारण काय माहिती का? महाराष्ट्रात असं काय घडतंय, असं काय घडल असं मला वाटतंय पुढं, की एक वनवा पेटणार आहे असं वाटतंय. कारण जे काय भाजप आणि संघ परिवार करतंय आणि त्यांनी केलंय त्याच्यामुळे लहान लहान मुलांची पण डोकी फिरली. अठरा सतरा अठरा एकोणीस वीस वर्षाचे मुलं मुलं त्यांची पण डोकी माती फिरवलेली यांनी. यांनी या लहान मुलांनी अठरा ते वीसच्या ग्रुपनी जामनेर जळगावमध्ये जळगाव जळगाव जिल्ह्यामध्ये एका मुस्लिम मुलाला जो आपल्या मैत्रिणीबरोबर कॅफेमध्ये एका बसला होता, गप्पा मारत बसला होता, त्याला तिथं मारलं. त्यानंतर त्याला घरी घेऊन गेले त्याच्या गावी. त्या गावात पण त्याच्या आई वडिलांसमोर बहिणींसमोर मारलं, त्याच्या आई वडिलांना पण मारलं. आणि त्यानंतर तो मुलगा, त्या मुलाने पाणी मागितलं, पाणी पिला आणि तो मुलगा तिथं मेला.
बापरे,
तू विचार कर, तो फक्त आपल्या मैत्रिणीबरोबर बसला होता.
ही आठवड्यापूर्वीची घटना.
मग याचाच अर्थ असा आहे की हे जे नाही का लव जिहाद वगैरे चाललंय, हे जे पेरणी केली यांनी, हे बीज जे पेरले लहान लहान मुलांच्या डोक्यामध्ये, हा ते त्या त्या पेरणीची ही प्रचिती आहे.
बरोबर
आणि मला भीती वाटते हा वनवा पेटणार, हा पुढं महाराष्ट्रामध्ये अजून जाणार, सगळ्या महाराष्ट्राला महाराष्ट्राला संपूर्ण महाराष्ट्राला वेढा घालणार आहे हा वनवा, अशी मला भीती वाटतीये.
बरोबर बरोबर.
तर मला तुझ्यासारख्या एका नाही का एक्सपिरियन्स पत्रकाराकडनं काय तू हे देवेंद्र फडणवीस आणि त्याचे जे बंच ऑफ जोकर ज्याला म्हणतो, काय म्हणशील या लोकांना जे सारखी काय ना काय स्टेटमेंट करत असतात आणि जे काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये, यांना काय तू ऍडवाइस करशील, काय सांगशील रोका म्हणून? हे
मनोज मनोज हा हा जो विषय आहे ना, यांच्या गलिच्छ राजकारणाचा, हिंदू मुस्लिम राजकारणासाठी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करायचं आणि त्याच्यातून स्वतःची पोळी भाजून घ्यायची, हा एकमेव प्रोग्राम गेल्या आठ दहा वर्षात सुरू आहे.
सुरू आहे दहा वर्षापासून, मागच्या दहा अकरा वर्ष,
आणि हा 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 आणि तू जे सांगतोय आता त्याची ही परिणती आहे की जळगावमध्ये एका छोट्या मुलाला त्याच्या मैत्रिणीबरोबर हा सगळा जो विषय तू सांगितला तो अशा प्रकारचे अनेक विषय आहेत, हा एकच नाहीये. म्हणजे केवळ <coughs> सॉरी मुस्लिमांना एक प्रकारे बहिष्कृत करण्याचा हा प्रकार आहे संपूर्ण.
बरोबर
आणि हा फक्त महाराष्ट्रात सुरू आहे असं नाही, तर राज्यात नाही तर देशात सुद्धा सुरू आहे. पण महाराष्ट्राकडे महाराष्ट्र ते मी ते मी तुला तेच सांगतोय की महाराष्ट्राकडे एक पुरोगामी महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून पाहिलं जातं.
नाही? पण आपल्या महाराष्ट्रात का हा विषय, छत्रपती शिवाजींच्या महाराष्ट्रात का हा प्रकार? हो
छत्रपतींनी त्यांच्या सैन्यामध्ये सुद्धा पस्तीस त्यांचे सरदार त्यांचे सरदार हे मुस्लिम होते, त्यांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते.
बरोबर आहे.
असा एका चित्रपटामध्ये आता उल्लेख आला, त्याच्यावर तो चित्रपट थांबवला अक्षरशः.
हो, खलीद खलीद हा
खलीदा खलीदचा शिवाजी हा चित्रपट थांबवला.
यांना लगेच मिरच्या लागतात. हा
नाही नाही, मग प्रश्न असा आहे की तुम्ही प्रत्येक ठिकाणी मुस्लिम द्वेष किती करणार हो, याला काय अर्थ आहे की नाही?
तेच ना.
परवाचं उदाहरण सांगतो, गेल्या महिनाभरापूर्वी पौडमध्ये एका मूर्ती विटंबण्याचा प्रकार घडला, तर तिथे त्या मुस्लिम कुटुंबावरती बहिष्कार टाकला गावकऱ्यांनी, बहिष्कार टाकला, त्यांना दमदाटी केली, त्यांची एकाची बेकरी बंद केली. जवळपास तिथे पाच पन्नास वर्षापासून जे मुस्लिम कुटुंब राहतात ते गाव सोडून गेलेले आहेत. हा पौडचा, आपल्या पुणे जिल्ह्यातला.
नाही पण तुला सांगू आम्ही
पुणे जिल्ह्यातला प्रकार. ग्रामीण भागामध्ये हे फार मोठं, ग्रामीण भागामध्ये दसरा दिवाळी जितकी मुस्लिमांच्या बरोबर साजरी केली जायची तितकी ईद सुद्धा हिंदू, हा म्हणजे इतकं एकोप्याचं वातावरण होतं.
तेच तेच पण मला काय म्हणायचं, हे लोक दोषी नाहीयेत. मी त्या गाववाल्यांना दोषी धरणार नाही, या लहान मुलांना पण दोषी धरणार नाही. हेच पेटवलंय कोणी? हे पेटवलं कोणी?
नाही
Who is poisoning the minds of people? Hindu लोक जी टॉलरंट होती, पेशंट होती, त्यांना कोण भडकवतोय? हे बीजेपी वाले भडकवतात, हे संघ परिवारवाले त्यांनी भडकवलेले. अरे थोडं आवर्त घ्यायला पाहिजे यांनी.
नाही नाही भयंकर
या संतांच्या भूमीमध्ये काय चाललंय हा प्रकार? तुला तू काय सांगशील यांना, या लोकांना, बीजेपीच्या देवेंद्र फडणवीसांना काय सांगशील?
नाही. मनोज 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 हा विषय संपूर्ण थोडा व्यापक ह्याच्यातून पाहायला पाहिजे. देशामध्ये आज एकशे चाळीस कोटीमध्ये तीस कोटी मुस्लिम आहेत. चौदा कोटी महाराष्ट्रामध्ये, चौदा कोटीमध्ये किमान आज आज तसं पाहिलं तर दोन ते तीन कोटी मुस्लिम पॉप्युलेशन आहे. मग तुम्ही असा जर विचार केला प्रत्येक गावचा आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये, तर तुम्ही हे लोक जर बहिष्कृत करायला लागले ना तर देशाची अखंडता, एकात्मता, सामाजिक स्वास्थ्य सगळं धोक्यात येईल.
आणि हे को बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे हे हे चुकीचं आहे.
आणि पण हे कोण आहेत?
हे एक उदाहरण एक उदाहरण नाही.
हे मुस्लिम कोण आहेत? अरे हे वर्षानुवर्ष राहतात, centuries, they living in India for century. ते आपण मोठे भाऊ आहेत, ते आपले लहान भावंड आहेत. आपण समजून घ्यायला पाहिजे त्यांना की ते आपणच चाललं त्यांना मारायला.
नाही
अरे काय कसला हिंदू, कुठलं हिंदुत्व यांचं? मला तू सांग, काय हिंदुत्व यांचं? कुठलं हिंदुत्व प्रॅक्टिस करतात हे? मारामारीचं, खून करायचं, लोकांना संपवण्याचं, काय कुठलं हिंदुत्व सांगू शकशील का यांचं?
नाही मुळात मुळात मनोज, गलिच्छ राजकारण ज्याला म्हणतात ना त्याचा हा नमुना आहे.
डिस्क्राईब करू शकशील? हे हिंदुत्व आहे का? हो
हा म्हणजे ह्याचा अर्थ सगळं निधर्मी वगैरे हे सगळं बकवास आहे तसं बिलकुल नाहीये. संपूर्ण देशाचा इतिहास पाहिला आपण, देशाच्या इतिहासामध्ये हिंदू मुस्लिम असं द्वंद्व किंवा असा हा हा द्वेष पसरवण्याचं राजकारण हे आता जे सुरू झालेलं आहे ना, हे यापूर्वी नव्हतं. म्हणजे भारत पाकिस्तान फाळणी वगैरे त्यावेळेस होऊन गेली ती पंचेचाळीस सत्तेचाळीस, तो तो भाग सोडून द्या. आता हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करायचं त्यासाठी सगळं हा आटापिटात आला.
बरोबर,
आणि तीस कोटी मुस्लिम, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा काय म्हटलेलं आहे, मुस्लिम हे सुद्धा आपले बांधव आहेत, बांधव आहेत म्हटले त्यांनी.
बांधव म्हटले ते ऑलरेडी, करेक्ट.
पण त्यांची ही जी खालची पिळावळ सगळी आहे ना आता, म्हणजे त्यांच्या बाकीचे सगळी जी मंडळी आहेत त्यांच्या विचारधारेमध्ये चालणारी ही मंडळी हे समजूनच घेत नाहीयेत.
हा तेच ना. अरे हे हे सगळे
हे उलट काय करतात, ऐक ऐक, हे उलट काय करतात, हे द्वेष पसरवतात.
हो,
मुस्लिम बहिष्कार हा तुम्ही आता कोल्हापूरमध्ये आपल्या विशाळगडावरचं पाहिलं, विशाळगडावरचं ते स्ट्रक्चर काढायचं म्हणून किंवा प्रतापगडावरती अफजल खानाची समाधी काढायची म्हणून, अफजल खानाची ती संपूर्ण कबर उद्ध्वस्त केली, परंतु जे कबर कबर जी मूळची होती ती छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधली होती, आपल्या शत्रूचा सन्मान तिथे केला म्हणून ती पाडली नाही.
महाराजांनी ग्रीन सिग्नल दिलं होतं बांधायला, है ना?
आता आता गंमत कशी आहे, प्रत्येक राज्यामध्ये जेवढे गड किल्ले आहेत तिथे जर असं काही मुस्लिमांचे स्मारक किंवा असं मुस्लिम त्या वेळेच्या याचे काही पुतळा पुतळा नाही सॉरी आपली काही दर्गा वगैरे काही असेल तर ते इथून तिथून उद्ध्वस्त करायचा हा एक प्रोग्राम ठरलेला आहे.
हा
हे कळत नाही.
मुस्लिम
आज आज ऐक मनोज, आज प्रश्न लोकांचे पोटा पाण्याचे आहेत ते सगळे बाजूला पडलेत आणि ह्या प्रश्नाभोवती सगळी युवा पिढी त्याच्यामध्ये बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, ते सगळं बाजूला राहिलं.
तेच ना काय पेटून दिला. म्हणून आता वाटतं की काँग्रेसवाले बरे होते राव, हे भाजपवाले, हा काँग्रेसवाले बरे होते.
नाही नाही हे अति
अरे काँग्रेसच्या काळामध्ये तर हे बघितलं लहानपणापासून, मी तर नाही बघितलं असला प्रकार.
हे अति व्हायला लागले. आणि मी आता हे देतो, बीबीसीची बीबीसीची एक स्टोरी मी वाचत होतो.
मी
बीबीसी मध्ये बीबीसी मराठीवरती फार सुंदर स्टोरी केलेली मयुरेश कोन्नूर आणि त्यांच्या बाकी सहकाऱ्यांनी. त्यांनी त्याच्यामध्ये ते एक एक गावची महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये मुस्लिम बहिष्कार कशा पद्धतीने सुरू आहे त्याची काही पाच सहा उदाहरणं दिली होती. ती उदाहरणं वाचताना अंगावर काटा येतो राव.
काटा येतो, करेक्ट.
म्हणजे हे काय चाललंय, हे हे काय चाललेलं आहे?
मी पण वाचली ती स्टोरी.
म्हणजे अशा प्रकारे जर सुरू राहिलं तर मला वाटतं
नाही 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 मला मला फक्त हेच ऍड करायचं याच्यामध्ये. अरे गावागावामध्ये मुस्लिम पसरलेले आहेत, गावागावामध्ये ते मेहनत करतात, कुठं फ्रूट विकतात ते, फळं विकतात ते, कुठं कटिंगचं काम करतात, कुठं मॅकॅनिकचं काम करतात. शहरामध्ये अनेक मुस्लिम रिक्षा चालवतात ते बिचारे, कशानं कशानं बस आपलं घर चालवतात ते. ते का रोज दंगा करतात का? ते का रोज बॉम्ब?
ते आरक्षण
अरे काय तुम्ही पसरवायचं काम करताय तुम्ही?
ते तुमच्याकडे आरक्षणही मागायला येत नाहीत.
हा हा तर आरक्षण पण नाही, हा आरक्षण मागतच नाहीत ना ते.
तू
त्यांना तर उलट आरक्षण द्यायला हवं मुस्लिमांना,
नगर जिल्हा, ज्याला आपण आता अहिल्यादेवी नगर असं म्हणतो, या नगर जिल्ह्यामध्ये शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये तिथल्या त्या देवस्थानमध्ये काम करणारे एकशे सत्तावीस मुस्लिम कर्मचाऱ्यांना दबाव आणून काढायला लावलं.
काढायला लावलं. अरे काय चाललंय?
म्हणजे असं कुठे कुठे करणार आहात तुम्ही?
अरे आपला आपले फॅमिली मेंबर आहेत, they are integral part of our family. आपण मोठे भाऊ आहोत तर ते आपले लहान भावंड आहेत, आपण त्यांना समजून घ्यायला पाहिजे. आपण लगेच कुठेतरी फॅनेटी एखाद्या कुठल्या मुस्लिमाने स्टेटस ठेवलं तर लगेच दंगा करायचं का रे? एक पोरग शेंबडं नुंबडं पोरग काहीतरी ठेवतं लगेच. अरे एवढं आपण हिंदू का छोटे मोठे झाले, इतके छोटे डोक्याचे आपण झाले, हे कशामुळे झालेले? हे हे पेटवा पेटवीचं काम केलं ना बीजेपी आणि संघ परिवारच्या काही लोकांनी. बीजेपी मध्ये पण अनेक लोक चांगले, पण काही आहेत ते जे असे नाही का टॉन्ट मारत असतात, दाढीवाला आणि हे काय काय बोलायचं. अरे नका करू असं. मुस्लिम काय वाईट नाही, तुम्ही असं दाखवायचा प्रयत्न करू नका त्यांना, हे चुकीचं आहे सगळे. हे आपले लहान भावंड आहेत, आपल्याच परिवारातले, आपल्या परिवाराचा हिस्सा आहे, ते इंटिग्रल पार्ट त्याला म्हणतो आपण.
मनोज
आणि ते आज नाही राहत, ते आज नाही राहते या देशामध्ये, आज वर्षानुवर्ष, सेंचुरीज सेंचुरीज
मनोज देवेंद्र फडणवीसांना एक अपील करावं लागेल याच्यामध्ये की महाराष्ट्रामध्ये गावखेड्यामध्ये, तालुक्यावर काय, जिल्ह्यात काय, कुठे असल्या प्रकारे जर मुस्लिम बहिष्कार कुठे होत असेल ना तर त्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही दखल घ्यायला पाहिजे.
दखल घेतली पाहिजे.
आठवडे बाजारामध्ये, गावचे जे आठवडे बाजार आहेत ग्रामीण भागामध्ये, त्या आठवडे बाजारामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम आठवड्याच्या बाजारावरती त्यांचा चरितार्थ चालतो. तिथे मसाल्याचे व्यापारी असतील किंवा तिथे स्क्रॅपमधून काही नवीन हत्यारं किंवा शेतीचे अवजारं तयार करणारे असतील, गावागावामध्ये भंगारवाले आहेत किंवा आपण ज्याला त्यांचे जे छोटे मोठे व्यवसाय आहेत ते त्यांच्या व्यवसायावरती त्यांचं पोट भरतात, पण त्यांना जाणीवपूर्वक बहिष्कार करायचा, त्यांच्याकडून काही खरेदी करायची नाही.
आणि हे चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
आज कित्येक देवस्थान कित्येक देवस्थानांच्या बाहेर तिथे फुल विक्री करणारे किंवा बाकी ते पूजा थाळी विकणारे ते मुस्लिम आहेत, त्यांच्याकडून घेऊ नका अशा प्रकारचा संदेश द्यायचा आणि त्या लोकांना बहिष्कार करायचा.
हा, आणि या सगळ्यामध्ये अजित दादा काय करतात? सेक्युलर माइंडेड, तीस वर्ष म्हटले मी सेक्युलर माइंडेड आहे, बरोबर आहे, गांधीयन प्रिन्सिपल फॉलो करतो. काय गाव लागले का सावरकर आणि गोडसेच्या नादाला अजित दादा? अजित दादांना उत्तर द्यावं. अजित दादा गप्प का, गप्प का म्हणजे फसवलं काय आपल्याला अजित दादांनी?
नाही, अजित
सेक्युलर आहे, सेक्युलर कुठे गेलं सेक्युलरिझम अजित दादांचं?
अजित पवारांचा सेक्युलरिझम हा आता त्यांचा
गेलं का हव्यात? बीजेपी बरोबर गेलं वाटतं, बीजेपीत गेले आणि झाले गोडसे निवासी.
ते त्यांचे त्यांचा त्यांचा मतलब राजकारणाचा साधतायत, बाकी काही नाहीये त्याच्यामध्ये. अजितदादांकडे तशी आयडिओलॉजी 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 हा विषय नाही.
नाही, अजित दादांकडनं ही अपेक्षा नव्हती. अजित दादांनी बोलायला पाहिजे, ठणकावून सांगायला पाहिजे देवेंद्र फडणवीस आणि शिंदेना.
पण जळगावच्या जळगावच्या एका उदाहरणावरून एक लक्षात येतं की महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये हे जे काही सुरू आहे आता राजकारणासाठी ते फार घातक आहे.
हो, घातक आहे ते, पुढे काही होऊ शकतं, वनवा पेटू शकतो.
आणि जे महाराष्ट्राचे महाराष्ट्र महाराष्ट्र हा देशाचं ग्रोथ इंजिन आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई ही संपूर्ण राज्याची नव्हे तर देशाचं ग्रोथ इंजिन म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि जर अशा प्रकारचं वातावरण तयार झालं तर महाराष्ट्रातली विदेशातून येणारी गुंतवणूक थांबेल, इथला उद्योग व्यापार अडचणीत येईल, महाराष्ट्राची प्रगती आज नंबर वन महाराष्ट्र समजला जातो, तिथे सुद्धा खीळ बसू शकते. हे तुमच्या गलिच्छ राजकारणासाठी हिंदू मुस्लिम द्वेष किंवा हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण हा जो प्रकार सुरू आहे ना, हा घातक आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे.
बरोबर,
जळगावचं उदाहरण असू द्या, पौडचं असू द्या, कुरुंदवाडचं असू द्या किंवा तुमचा दौंडचा असू द्या, अहिल्यादेवी नगरमधला असू द्या, ही अशी अनेक छोटी मोठी उदाहरणं आहेत. पण अशा प्रकारे मुस्लिम द्वेष, केवळ मुस्लिम द्वेष म्हणून एवढं लांब लांब कशाला, पिंपरी चिंचवडमध्ये सहा महिन्यापूर्वी कुदळवाडीमध्ये जी अतिक्रमण कारवाई झाली त्याच्यामध्ये सुद्धा बांगलादेशी बांगलादेशी सांगितलं, परंतु तिथे जे बहुसंख्य बहुसंख्य मुस्लिम होते भंगारवाले, त्यांना हटवण्यासाठी ती कारवाई केली.
हेट मॉंगरिंग ज्याला म्हणतो आपण, बांगलादेशी आहेत म्हणून. या
आता आमदार महेश लांडगे सांगतात त्या विषयावरती, परवा त्यांचं बारामती इंदापूरला इंदापूरमध्ये भाषण झालं, तिथे त्यांनी भाषणात सांगितलं की नऊशे चाळीस एकर मी रिकामा केलेला आहे, मला माझी ओळख काय, हिंदुत्ववादी आमदार म्हणून त्यांची प्रतिमा ते तयार करतायत, त्यांनी त्यांची करावी, त्याचा वाद नाही, परंतु नऊशे चाळीस एकरामध्ये कुदळवाडीमधले मुस्लिमांना टार्गेट करून ज्या पद्धतीने ती कारवाई झाली ती फार घातक आहे, ती फार घातक.
शेवटी मला हीच विनंती करायची देवा भाऊ आणि अजित दादांना की महाराष्ट्राची वाट लावू नका, प्लीज रोका हे. आत्ता कडक पावलं उचला महाराष्ट्रासाठी. ही संतांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी. हे वनवा पेटण्याच्या अगोदर ना याला रोका.
धन्यवाद.